नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Maths Pandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण घेणार आहोत पुढचा घटक दशांश अपूर्णांक. तर दशांश अपूर्णांक कोणत्या अपूर्णांकाला म्हणतात? दशांश अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकांचे छेद दहाच्या घातांक रूपात म्हणजेच दहा, शंभर, हजार, दहा हजार, एक लाख याप्रमाणे पुढे असे असतात त्यांना दशांश अपूर्णांक असे म्हणतात. तर या ठिकाणी पहा आठ छेद दहा, दहा म्हणजे एकावर एक शून्य आहे म्हणून या ठिकाणी त्याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करताना दशांश चिन्हाच्या उजवीकडे आपण एक अंक सोडलेला आहे किंवा एक घर सोडलेला आहे. या ठिकाणी पहा तेरा छेद शंभर, एकावर दोन शून्य आहे म्हणून तेरा हा अंक या ठिकाणी घेतला आणि दशांश अपूर्णांक मी आपण असा दिलाय की उजवीकडे दोन घरे सोडून द्यायची किंवा दोन अंक सोडून द्यायची, एक आणि दोन, आणि नंतर त्याच्या डावीकडे दशांश चिन्ह द्यायचे. या ठिकाणी फॉर एक्झाम्पल आपण नाईन अपॉन थाउजंड घेतलेला आहे, that's equal to एकावर तीन शून्य आहेत, वन टू थ्री, म्हणून दशांश अपूर्णांकाच्या उजवीकडे तीन घरं पाहिजेत, वन टू थ्री याप्रमाणे. For example another fifteen upon ten thousand, पंधराशे दहा हजार जर घेतलं आपण या ठिकाणी पहा एकावर चार शून्य आहेत, एक दोन तीन चार, आणि म्हणून या ठिकाणी दशांश चिन्ह देताना दशांश चिन्हाच्या उजवीकडे आपण चार घरं सोडलेले आहेत. हा पंधरा लिहिला, अलीकडे संख्या नाहीत म्हणून झिरो घेतलेले आहेत, हे लक्षात घ्यायचे. याही ठिकाणी आपण झिरोंचा वापर केलाय संख्या नसल्या कारणाने. तर यावर आधारित उदाहरणे अत्यंत सोप्या पद्धतीने कशी सोडवली जातात ते आपण पुढील काही शॉर्ट व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला करायचं आहे आपल्या चॅनलला subscribe. Thank you for watching. धन्यवाद.